त्यांचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत. गुडाकेश या संज्ञेला ते पात्र ठरले. अर्थात या विश्वातील एक सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून या विश्वात ज्याने आपली ख्याती कीर्ती मिळवली, आपल्या अपरिमित अशा युद्ध कौशल्याचं कौतुक करत अवंतीचा राजकुमार विंद आपल्या पराक्रमांना प्रणाम करतोय.
नक्की. आशीर्वाद. विजयी भव.
समाधान वाटलं. रणभूमीवर माझा रथ तुमच्या रथाच्या दिशेनं मी आणला. माझ्या मनाची भावना एकच, तुमच्याशी पंथ करून खऱ्या अर्थानं मला पुढे जायचंय. आपली काय इच्छा?
माझी इच्छा जर का आपण विचारला असाल तर हे वीर श्रेष्ठ विंद, क्षणभर आश्चर्य, माझ्या मनाला सुद्धा अचंबा निर्माण झाला. कारण जो विंद माझ्या इरावणाच्या समोर उभा राहिला आणि माझ्या बाळ इरावणानं ज्याला पराजित केलं, पालथा भूमीच्या या विंदाला केलं, तो विंद आज इरावणाच्या बापाला ललकारतोय. एवढा याचा दांडगा उत्साह हा पाहून अचंबा निर्माण.
धनुर्धारी पार्थ, माझ्या दांडग्या उत्साहापर्यंत तुम्ही जाऊ नका.
का?
हा आहे तो माझा सौम्य तसा उत्साह. उत्साह जर वाढविला तर इरावणाकडून मी पळालो, तुम्हाला पळायला जागा ठेवणार नाही.
आता जर बारकाईने याचा विचार केला, पळून जाणं हा योगायोग एक वेळ असतो, पण पुन्हा पुन्हा युद्धाला पृष्ठभाग देऊन पळून जाणं हा योगायोग नाही, तर हे एका भ्याडाचं लक्षण आहे.
तुमचं मत झालं, पण भ्याड कुणाला म्हणावं? जर समजा एखादा वीर रणभूमीवर खऱ्या अर्थानं पराजय पत्करून माघारी गेला आणि माघारी गेल्यानंतर रणभूमीवर येण्यासाठी भ्याडाप्रमाणे घाबरला, एखाद्या वीराला ललकारण्यासाठी जर घाबरला तर त्याला भ्याड म्हणा. इरावण तुमचा पुत्र, ऐका, इरावण तुमचा पुत्र, इरावणाशी मी संघर्ष केला, निश्चितच मान्य करतोय माझ्या पराक्रमापुढे त्याचे पराक्रम सवाई ठरले.
बरोबर.
त्याच्या पराक्रमाचं कौतुक, त्यांच्या तुमच्या उदरी त्याचा जन्म झाला, तुमचंही कौतुक, पण मला तुम्ही भ्याड म्हणू नका. याला कारण सांगतोय. इरावणाबरोबर माघारी गेलो, आता इरावणाच्या बापाला ललकारतोय, म्हणजे मी श्रेष्ठ वीर आहे.
तेच मी सांगतोय, इरावणाच्या बापाला ललकारतो आहेस, जिथे इरावणा समोर तुला पराजय प्राप्त झाला म्हणजे नक्कीच या बापाच्या पराक्रमाची कल्पना तुला यायला हवी होती.
पराक्रमाची कल्पना आहे. आजपर्यंत या विश्वात तुम्ही जे जे पराक्रम केलात त्या पराक्रमाची मला कल्पना आहे, पण तुम्ही भ्याडाचं लक्षण म्हटलात म्हणून एवढा बोललो. मी भ्याड नव्हे, मी जातीवंत क्षात्रवंत आहे, म्हणून रणभूमीवर येऊन पुन्हा तुम्हाला ललकारलो.
मी तुम्हाला भ्याड म्हणालो पराजय तुम्ही पत्करलात आणि पुन्हा पुन्हा समोर येत आहात, म्हणून मी तसं म्हणालो.
युद्ध म्हटल्यानंतर युद्धाच्या तीन अवस्था ठरलेल्या आहेत, जय, पराजय आणि वीरगती. तेव्हा जय कुणाच्या वाट्याला येईल आणि पराजय कुणाच्या वाट्याला जाईल हे सर्वश्रेष्ठ धनुर्धर जरी असला तरी कुणी सांगू शकत नाही. आजपर्यंत माझ्या वाट्याला पराजय आला, मान्य करतोय. आजपर्यंत एकही युद्ध मी निर्णायक पद्धतीनं जिंकलेलो नाही हे सत्य मी मान्य करतोय. पण त्यापुढे जाऊन सांगतोय, आता खऱ्या अर्थानं तुमचा शेवट करेन, कारण निर्णायक युद्ध मला तुमच्याशीच करायचं होतं.
बोला. शाबास.
तुमचा शेवट करून माझ्या मनाची सूड भावना मी सफल करेन आणि निश्चितच या युद्धात उतरण्याचा माझा हेतू मी साध्य करेन.
पण हेतू जरी का साध्य करण्याच्या उदात्त हेतून माझ्या समोर उभे राहिला तर हे वीरश्रेष्ठ विंद, लक्षात ठेवा, ज्यावेळी एखाद्या पापी माणसाला, एखाद्या अधर्मी माणसाला ज्यावेळी पाठीशी घातला जातो, त्याला सहकार्य केला जातो, त्यावेळी अपराधी असतो, पापी असतो, त्याच्यापेक्षाही त्याला सहाय्य करणारा, पाठीशी घालणारा, सहकार्य करणारा हा पापी अपराधी ठरला जातो. आणि दोन प्रकार तुझ्या बाबतीत मला दिसून येत आहे.
धनुर्धारी पार्थ, आपल्या बोलण्याचा भावार्थ मी समजू शकलो नाही. जो अधर्मी आहे त्यांना पृष्ठभागी घालणारा अधर्मी असतो हे मी मान्य करतोय. पण माझ्या बाबतीत तुम्हाला तो प्रसंग दिसला म्हणजे मी अधर्माची कास धरली.
अधर्माची कास धरला.
शब्दांचं स्पष्टीकरण करू शकाल?
नक्कीच करीन.
ऐकण्याची जिज्ञासा.
कारण धनुर्धारी पार्थात एक शब्द म्हणजे सनई तासे ढोल नव्हे.
आम्ही म्हटलेले
क्षणापुरते वाजवावे, सोहळ्यापुरते, तदनंतर ते बंद करून ठेवावे, ही आमची पद्धत नाही.
आमची.
बोले तैसा चाली त्याचे वंदावे पाऊले, अशी आमची वृत्ती आहे. त्यामुळे हे विंद, मी अधर्माची कास तुम्ही धरला असं का म्हणालो, तर ज्या कौरवेश्वराने आम्हा पांडवांना ललकारिलं, ज्या कौरवेश्वराने आमचा हक्क सुद्धा हिरावून घेतला, सुईच्या टोकावर राहणारी एवढीशी जागा सुद्धा या पांडवांना दिली नाही, असे ज्यावेळी धमकाविलं, मग सांगा, तो आम्हावर अन्याय नव्हे का? तो अधर्म नव्हे का?
धनुर्धारी पार्थ, तुमचा घरगुती जो वाद आहे त्या वादात तुमच्या काय घडलं याच्याशी मी फारसा सहजासहजी माझा संबंध जोडत नाही. पण आता तुम्ही बोलला, दुर्योधनाच्या म्हणजे सुयोधनाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, सुईच्या अग्रभागावर राहील एवढी सुद्धा भूमी पांडवांना देणार नाही. हा त्याचा अधर्म तुम्हाला स्पष्ट करायचा आहे का? आणि म्हणून मी त्याच्या बाजूने लढतोय म्हणून मी अधर्मी असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नक्कीच.
तर निश्चित तुमचा गैरसमज आहे. कसा तो स्पष्ट करून सांगतो.
बोला.
मुळात आधी मी तरी सांगेन, इतरत्र काय सांगतायत त्याच्याशी माझा संबंध नाही, पण मी तरी तुम्हाला सांगेन, सुईच्या अग्रभागावर राहणारी भूमी पांडवांना देणार नाही हे शब्द सुयोधनाचे नाही.
मग कुणाचे?
ऐका, मुळात सुईच्या अग्रभागावर राहणारी भूमी पांडवांना देणार नाही असे शब्द सुयोधनानं उद्गारले नाही. तर सुयोधनाचे शब्द काय? सुच्चाग्रा एवं दास्यामी बिना युद्धेन केशवा. कारण शांतीदूत बनून ज्यावेळी कृष्ण गेला होता त्यावेळीची ही घटना तुम्ही सांगितला.
बरोबर.
सुच्चाग्रा म्हणजे सुई, सुच्चाग्रा एवं दास्यामी म्हणजे सुईच्या अग्रभागावर राहणारा शूद्र मातीचा कण सुद्धा पांडवांना बिना युद्धेन केशवा म्हणजे केशवा युद्धाशिवाय मिळणार नाही असा त्याचा अर्थ आहे. तेव्हा माझ्या सुयोधनाचं मत काय आहे? जर हस्तिनापुरावर अधिकार पांडवांचा तर त्यांनी युद्ध करावा आणि तो मिळवावा. जर युद्ध नको तर सुईच्या अग्रभागावर राहणारा, सुईच्या अग्रभागावर थरथरणारा एक शूद्र मातीचा कण सुद्धा पांडवांना युद्धाशिवाय मिळणार नाही. तर दुर्योधन अधर्मी कसा?
का म्हणून का पांडवांना मिळणार नाही? जर का बंधुत्वाचा जर नाता त्या कौरवेश्वराचा पांडवांचा आहे तर का मिळणार नाही?
का त्यांना द्यावा?
का युद्ध करावं?
त्याचाही अधिकार आहे.
काय अधिकार म्हणजे? जिथे पांडव हे बंधुत्वाचे नातं आहे, हे धागे तारदिशी तोडण्यासाठी ते तयार झाले. एवढंच नव्हे, हे एक एक गोष्ट मागे पडली, पण याचा विचार न करता जीवनात त्यानं अधर्माशिवाय काही केलंच नाही.
मग तुम्ही तरी धर्म केलात का? त्याचे अधर्म बाहेर काढण्यापेक्षा तुम्ही तरी धर्माचे आहात का?
धर्माचे पुरस्कर्ते म्हणून अजूनही ताठ मानेनं आम्ही उभे आहोत.
पार्थ, बोलण्यातून संभ्रम बराच वाढतोय. रणभूमीवर संभ्रम वाढवू नका. धर्माचा कोण आणि अधर्माचा कोण या विषयावर आपण न बोललेलंच बरं.
का म्हणून? हे विंद, मी धर्म धर्माबद्दल का बोलतोय? तर तुमचा आणि माझा वैयक्तिक वाद नाही, तेढ नाही. मग हे तेढ नसताना सुद्धा तुम्ही योग्य काय, अयोग्य काय, उचित काय, अनुचित काय, चांगलं काय आणि वाईट काय हे तुम्हाला कळत असूनही तुमच्या बोलण्यावरून तुमची विद्वत्ता कळते. म्हणजे नक्की तुम्हाला चांगलं काय हे समजतं. मग चांगलं काय हे समजत असताना सुद्धा चुकीच्या माणसाच्या मागे तुम्ही कसे काय उभे?
सुयोधना चुकीचा तुमच्या दृष्टीने आहे, आमच्या दृष्टीने नाही.
कसा काय?
बरं, त्या पलीकडे जाऊन मी सांगतोय, तो जर चुकीचा आहे तर मान्य करूया तो चुकीचा आहे, पण तो चुकीचा आहे याच्याशी माझा काही मात्रही संबंध पोचत नाही.
मग आपण या गुरुच्या समभूमीवर
सांगतो सांगतो त्याच्या बाजूला कसे ते सांगतो.
काय संबंध?
कौरवांचा मी मांडलिक आहे, अर्थात मांडलिक म्हणून त्याला सहकार्य करणं हा माझा धर्म आहे. धर्म या वाटेनं मी चालतोय. दुसरी गोष्ट, माझ्या मनाचा उद्रेक, माझ्या मनाची सूड भावना, ही सूड भावना साध्य करावे हा या युद्धात उतरण्याचा माझा मुख्य उद्देश.
कोणती?
तो उद्देश सफल करण्यासाठी खऱ्या अर्थानं तुला आता थेट सांगतो, तुझा सारथी गोपाल कृष्ण हा माझा हाड वैरी आहे. त्यानं माझ्या बाबतीत प्रतारणा केलेली आहे. अर्थात माझा निर्णय एकच, त्या गोपाल कृष्णाला खऱ्या अर्थानं चित करावं, त्याचा शेवट करावा, म्हणून त्याच्या विरुद्ध पक्षात म्हणजे कौरवांच्या बाजूने मी लढतोय.
पण हे विंद, जगाच्या पाठीवर आपले वैरी असतात आणि त्या वैराला जीत करण्यासाठी प्रत्येकानं आपला हेतू समोर ठेवावा, त्या पद्धतीनं आपली वाटचाल ठेवावी यात शंका नाही. पण आज ज्या गोष्टीची जाणीव तुम्हाला करून देतोयस आणि माझा देव, माझा नारायण, माझा कृष्ण तुझा वैरी म्हणून हा सूड भावना निर्माण करून सूड भावना उद्भवण्यासाठी तू तत्पर होतोय, पण ही जागा मात्र चुकीची आहे.
म्हणजे?
कारण या कुरूच्या समरभूमीवर आमचा देव आहे तो सारथी रूपानं आहे. मग आज सूड भावनेनं तुम्ही उभे राहिलात, मग सांगा, माझा देव निशस्त्रीय आहे, मग त्या निशस्त्रावर तुम्ही वार करणार का? तुम्हाला युद्धाचे नीती नियम माहिती नाहीत का?
धनुर्धरी पार्थ, रथिश्च रथिना योद्धो गजेन गज दुर्गतः, अश्वेन अश्वपदातिश्च पादाते नैव भारतः.
बरोबर.
रथारूढानं रथारूढाशी युद्ध करायचं आहे, पदारूढानं पदारूढाशी युद्ध करायचं आहे, घोडदळानं घोडदळाशी युद्ध करायचं आहे, मग एका धनुर्धरानं धनुर्धराशीच युद्ध करायचं आहे.
योग्य.
हा नियम मला कळतोय, त्यामुळे नियम कळत नाही हे शब्द कृपया उद्गारू नका. पण नियम कळून सुद्धा माझी सूड भावना मी साध्य करणार आहे. कशी? कारण गोपाल कृष्णानं तुम्हा पाच पांडवांना आपल्या गळ्यातील ताईत म्हणून स्थान दिलेलं आहे. तुम्हा पाच पांडवांचा शेवट करून त्या गोपाल कृष्णाला जिवंतपणाचं मरण बहाल करेन, त्याच वेळी अवंतीचा युवराज म्हणून नाव सांगेन.
अरे, गोपाल कृष्णाला मारण्याचा मानस मुळीच कधी धरू नकोस, कारण हे तुझ्यानं होणार नाही. आणि म्हणून सांगतोय, त्या देवाला मारण्याचा जर का हेतू जर का मनात निर्माण केलास तर कुठेतरी तू स्वतःच्या प्राणावर
संपला सामोपचार. मृत्यूची भीती मी कधी बाळगली नाही. विश्वात मृत्यू हे एकमेव शाश्वत सत्य होय. या जगात जो जो जन्माला आला तो एक ना एक दिवस मरणार आहे. पण मृत्यूला लागतं ते निमित्त. कदाचित माझ्या मृत्यूला जर आपण निमित्त ठरला तर स्वर्गाची एक एक पायरी हसत हसत चढेन, पण वीर मरणच पत्करेन.
मग असा जर का हेतू तुमचा असेल तर तुमच्या हेतूला अनुसरून आम्ही सुद्धा ते जीवनात तुम्ही पाऊल उचलणार, या पावलाला प्रतिकार करण्यासाठी आम्ही सुद्धा त्या पद्धतीने
मग युद्धाचं आव्हान मी देतोय, शस्त्र हाती घ्या आणि ललकारा.
मग युद्धाचं आव्हान जर का धनुर्धारी पार्थाला आपण देत असाल तर यावेळी हे वीरश्रेष्ठाला प्रतिकार करण्यासाठी आम्ही
हा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला, दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच नाही कुणी आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर, मित्र असला जवळ जर, मित्र असला जवळ जर मनासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा वीर हो.
वर वीर श्रेष्ठ विंदा, पराक्रमाच्या बलगाला गेलास, पण शेवटी या कुरूच्या समोर भूमीवर ढाळा समोर येणारा प्रत्येक वीराला.